सुरोट्यावरती पाणी भरायला गेलेली असताना त्या रांझ्याच्या पाटलानं तिच्यावरती घाला घातला आणि तिची आबरू लुटली. आणि मग तिचे बाप, तिचा वडील, साठी वलांडलेला म्हातारा छत्रपती शिवाजी राजांच्या दरबारामध्ये न्याय मागण्यासाठी आलेला आहे.
महाराजा, महाराजा, आमस्नी न्याय द्या राजा. राजा, त्या राजाच्या पाटलानं माझ्या लेकीच्या आबरूवर हात घातला राजा. दिवसा ढवळ्या माझ्या लेकीची आबरू लुटली राजा. राजा, आमस्नी न्याय द्या राजा, आमस्नी न्याय द्या.
आणि मग छत्रपती शिवाजी राजांनी
राजा, राजा, आमस्नी न्याय द्या राजा. राजा, आमस्नी न्याय द्या.
कमळी, महाराजांनी न्याय दिला.
काय त्या पाटलाला महाराजांनी जेलमध्ये टाकलं असेल. नाही ग, फाशीच्या पाण्याखाली सोडलं असेल त्याला. आणि त्याच्यात मजुरी करायला आया बहिणीच्या आबरूवर हात घातला, तो जेलमध्ये टाकून किंवा मजुरी करून सोडण्यासारखा गुन्हा नाही.
आणि मग छत्रपती शिवाजी राजांनी मावळ्यांना आज्ञा दिली आणि त्या रांझ्याच्या पाटलाला दरबारामध्ये हजर करण्यात आलेला आहे.
महाराजांनी पाटलाला विचारलं, पाटील, तो गुन्हा तुम्हाला कबूल आहे का? महाराज म्हणलं, महाराजांनी शिक्षा सुनावली आणि म्हणले, ज्या हातानं याने परस्त्रीवर हात उचलला ते कोपऱ्यापासून छाटून टाका आणि ज्या पायाने तो हे सगळं करण्यासाठी धावला ते गुडघ्यापासून कलम करा. आणि असा महाराजांनी पाटलाचा चौरंग केला.
छत्रपती
पाटलानं माझ्या लेकीच्या आबरूवर हात घातला. दिवसा ढवळा माझ्या लेकीची आबरू लुटली त्यानं. राजा आमासनी न्याय द्या, राजा, राजा आमासनी न्याय द्या.
कमळी, महाराजांनी न्याय दिला?
अरे त्या पाटलाला महाराजांनी जेलमध्ये टाकलं असेल.
अगं सरळ हत्तीच्या पायाखाली सोडलं असेल त्याला, नाहीतर त्यासनी मजुरी करायला लावली असेल.
अरे आया बहिणीच्या अब्रूवर हात टाकणं हे जेलमध्ये टाकून किंवा मजुरी करून संपणारा गुन्हा नाही. तुम्हाला माहिती आहे का महाराजांनी काय केलं?
शिवनेरीवर सर्व सोहळा, शिवनेरीवर सर्व सोहळा.
छत्रपती शिवाजी महाराजांची सूर्यवीर सांगून.
छोटासा शाहीर, युवा शाहीर आविष्कार देशील. हे राजांचं कार्य आपण इतिहास सर्वांच्या कानावरती पोहोचवण्याचं काम करतो. इतकंच.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.